आणि ह्या शिंपल्यांपासून आपल्याक आज गावठी चुनो बनवचो हा. पूर्ण गोल शिंपले लावून घ्यायचे. असो शिंपयांचो थर तुम्ही किती पण करू शकतास, 4, 5. आम्ही आता ह्यो 4 थरांचो केलाव. आपण या शेणींतूर निकारे टाकूया. आता आपण अर्ध्या तासान परत येऊया बघूक कितपत धगावला ता. मित्रांनो, अशा प्रकारे आपलो गावठी चुनो पूर्ण झालो आणि आता हे सुकलो की तुम्ही वापराक घेऊ शकतास.
आमचे व्हिडिओ बघण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील. आणि आमचा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.
नमस्कार मित्रांनो, मी Omkar. आज आपल्याक बनवूचत शिंपल्यांपासून गावठी चुनो. मित्रांनो, हेंका म्हाराईचे शिंपले असा म्हणतात आणि ह्या शिंपल्यांपासून आपल्याक आज गावठी चुनो बनवूचो हा. आणि तो कसो बनवायचो ह्यो तुमका ह्या व्हिडिओत समजात, त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. मित्रांनो, ह्या शिंपयांका 4-5 वेळा धुवून 4-5 वेळा उन्हात सुकवलेले हत आणि नंतर हे प्रयोगासाठी आणलेले हत. सुरुवातीक आपण ह्या शिंपल्यांमधून लहान मोठे शिंपले बाजूक करून घेऊया आणि फक्त मोठे मोठे शिंपले आपण घेऊया. मित्रांनो, आपले आता मोठे मोठे शिंपले बाजू काढून झालेले आहेत. चला, एकान घ्यावा, एकान घ्यावा, एकान घ्यावा. चल, माळ्यात जाऊचा. आता जागेवर पोचलो आम्ही. आता आम्ही सुरुवात करूया. सुरुवातीक पूर्ण गोल शेणी लावून घ्यायचे, नंतर त्याच्यावर शिंपले लावूक सुरुवात करायची. पूर्ण गोल शिंपले लावून घ्यायचे. शिंपले लावून झाले की त्याच्यावर पुन्हा शेणी लावायची पूर्ण गोल.
पुन्हा शेणींवर दुसरो थर लावायचो शिंपल्यांचो. शेणी संपले. हा. किती हळू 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 करा. पुन्हा शिंपल्यांवर शेणी लावून घ्यायचे पूर्ण गोल. शेणी लावून झाले की पुन्हा परत शिंपले लावायचे. असो शिंपयांचो थर तुम्ही किती पण करू शकतास, 4, 5. आम्ही आता ह्यो 4 थरांचो केलाव. आता आपण शेवटचो थर लावून घेऊया आणि शिंपये संपले की त्याच्यावर पुन्हा शेणी लावून पूर्ण करून घेऊया. हेंका निकारे हाणूक पाठवले होते, ते आताच घेऊन इले. आता आपण या शेणींतूर निकारे टाकूया. आता ही हळूहळू शेणी धुमत जाणार आणि मळ्यात असल्यामुळे वारो पण पद्धतशीर लागतलो, फुकूची काही गरज नाही. आता आपण अर्ध्या तासान परत येऊया बघूक कितपत धगावला ता. मित्रांनो, बऱ्यापैकी धगावलेला दिसता बघा, बहुतेक धगावला. जशी आग होई तशीच पेटत गेली हळूहळू. ही बघा, हई एक शिंपली दिसता. आता हे शिंपले आजची एक रात्र ठेवणार आणि उद्या सकाळी येऊन काढणार. चला.
हा की चल चल. उशीर होता तर मग कॉटे ह्याने काम केले नाही असताना. चल.
काका सांगते आता ह्या केलास लाकडा.
कोकडे अकडे.
कशी वडा हे बघ.
हा, अशी सुकी सुकान टाक.
हे फुकान टाक, फुकान टाक भुतूर.
जे रक्का असता ना ती असं.
ही काळा असं नाही.
रक्का ठेवू नको भुतूर.
नंतर
एवढे काळे आहेत ते काढून टाकायचे बाजूक आणि एवढी तरी होईना सफेद.
तुझं एक काळे.
एवढे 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 घ्यायचे सफेद.
सफेद.
जेवढी सफेद तेवढी चुनो सफेद.
हो.
शनी बरोबर लागले पद्धतशीर.
गरम असलं तो.
हो, आता गरम.
आता नाही.
हो, एवढे एवढे झाले ना काळे शिपी.
ये ते काय नाही जास्त.
तर ओके.
ओके चल.
अशा प्रकारे आमचा चुना काढून झाला आहे. घराकडे न्यायचा, असं जायचं जरा.
चला, आता हे घरात घेऊन जाऊया ना. एवढे काळे काळे झाले, टाकून देऊ.
बाय, धर धर भांडे धर.
एवढे जड?
हो, माझा नाही बाबा दुख.
हो, काय तरी यार. चला, आता हे घरात घेऊन जाऊया आम्ही. चल तकडे चल.
खडको आता पातळ खया पातळ होय.
चल, ह्याच्या. आता हे शिंपले आपण आसडून घेऊया.
रका असली ना तर ते घाण जाता, पांढरे होतात मग कपडे सफेद.
बारीक बाहेर येतं. हे उकाच आहे.
हो, त्याचा कापड केलं.
हा. काय?
बॉक्स आणून सांगा.
भरपूर इली बारीक.
होय काय. किती रका होती बसोनी.
मित्रांनो, आपले सगळे शिंपले आता आसडून झालेले आहेत. त्याच्यातली जी बारीक रका होती ती आपण आता आसडून बाहेर टाकली आणि आता आपण हे फडक्यात बांधून 2 दिवस सुकत ठेवणार. हे बघा, मस्त फडक्याची गाठ मारलाव आणि आता घेऊन जाऊया.
ते असं वर ठेवू, उद्या काढूक होय 2 दिवसांनी. तर माका जा. चल.
चलो.
2 दिवसांनी उचलायची आणि मग तो.
मित्रांनो, 2 दिवस झाले, मस्तपैकी चुनो सुकलो. आता आपण हे खळ्यात घेऊन जाऊया आणि खळ्यात जाऊन एका भांड्यात चाळून घेऊया.
आई पेपर घे.
आता ह्या चुन्याक चाळणीत घेऊन चाळून घेऊया. मित्रांनो, आपल्याकडे जो चुनो चाळूक आणलेला होतो पूर्णपणे चाळून झालेलो हा आणि हे उरलेलो गाळा म्हणजे चाळताना जो उरलेलो गाळ होतो तो पुन्हा आता आपण 2 दिवस उन्हात ठेवणार सुकत आणि मग पुन्हा तसं चाळून घेणार. ह्यो आपलो चाळलेलो चुनो आता पूर्ण झालो हा. आता त्याचो प्रयोग कसो करायचो ह्यो तुमका दाखवतोय. मित्रांनो, सुरुवातीक टोपात पाणी घेऊन ता गरम करत ठेवायचा. जास्त गरम करायचा नाही, कोमटच करायचा. आणि ता कोमट पाणी तापून झाला की नंतर आपल्याक हव्या त्या भांड्यात आपल्याक हवो तेवढो चुनो घ्यायचो आणि मग त्याच्यात कोमट पाणी घालून हातान ढवळून घ्यायचा. मित्रांनो, अशा प्रकारे आपलो गावठी चुनो पूर्ण झालो आणि आता हे सुकलो की तुम्ही वापराक घेऊ शकतास. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.